चार दिवस झालं मी मोबाईलवर बोलायचो आणि परवा दिवशी बोललो, बाबा तुम्ही रेप्याचा भागवत दोघ जण माझं रेणापूरला कीर्तन वाजवायला या. आणि सहा वाजता फोन येतो करवलीच्या माऊलीचा, महाराज बोर्डीचा माऊली आणि दत्ता महाराज अपघातात गेले. पांडुरंगा हे काय रे? अरे देवासारखे माणसं तू का चांगलेच माणसं का नेतो रे? काल माझा परभणी जिल्हा रडला दादा. आणि खरंच हे दोघही होते ना, यांनी का रडवलं जगाला? कारण त्यांनी तसं कार्य केलं होतं, ध्यानात ठेवा. आमच्या दत्ता महाराजांनी माऊलीनं कार्यच तसं केलं होतं की काल जगाचा मायबापही रडला असेल, एवढं कार्य गोड होतं त्यांचं, ध्यानात ठेवा. म्हणून मी सांगेन, प्रत्येकाला मरायचंय, ध्यानात ठेवा, पण असं मरा.